नमस्कार मंडळी, आज दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस आणि आपण दर सोमवारी हवामानाचा अंदाज देत असतो. तसं कोरडं हवामान असेल तर फारसा आपण हवामानाचा अंदाज देत नाही, कारण आता पावसाळ्याचे दिवस तर नाही आहे. पण काही मंडळींना पाऊस पडणार आहे, एकवीस पासून भाग बदलत पाऊस आहे, इकडं पाऊस आहे तिकडं पाऊस आहे, पंचवीस तारखेपर्यंत पाऊस आहे, असं थोडंसं भीतीचं वातावरण तयार केलेलं असल्यामुळं मग आपल्याला हा व्हिडिओ बनवण्याचं काम पडलं. आणि सोबतच कृषी सल्ला सल्ला सुद्धा आपण महत्त्वाचा याच्यासोबत देत असतो. त्यामुळे पाहूया या आठवड्यातला आणि पुढच्या आठवड्यातला सुद्धा हवामानाचा अंदाज. या आठवड्यात सुद्धा राज्यात कोरडं हवामान राहील आणि पुढच्या आठवड्यात पण कोरडं हवामान राहील. फक्त पुढच्या आठवड्यात काही ढगाळ वातावरण थोडंफार राहू शकतं, त्याला पाऊस पडेल किंवा नुकसान होईल असं काही वातावरण नाही. त्यामुळे या आठवड्यात आणि पुढच्या आठवड्यात सुद्धा कोरडं हवामान राहील. फक्त पुढच्या आठवड्यात काही अंशी काही भागामध्ये ढगाळ हवामान राहू शकतं, राहण्याचा अंदाज आहे. विनाकारण कोणी पावसाची भीती दाखवत आहे त्या त्या माहितीला बळी पडू नका. काही लोकांना चर्चेत राहायचं असतंय, काही लोकांना प्रसिद्धी पाहिजे असते, त्यामुळं विनाकारण शेतकऱ्यांना किंवा कुठल्याही तुम्ही चर्चेत कसे राहाल, काहीतरी भीती दाखवाल, काहीतरी चमत्कार केल्यासारखं कराल तर मग चर्चा होत असते. आमच्यासारखी मंडळी जे आहे ते जसं आहे तसं या सोप्या पद्धतीनं शेतकऱ्यांपर्यंत मांडण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळं आम्ही फारसे चर्चेत नसतो, पण आम्हाला चर्चेमध्ये राहण्यापेक्षा शेतकऱ्याच्या हिताचं काय आहे, शेतकऱ्यासाठी महत्त्वाचं काय ते महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळं आपले हवामान तज्ज्ञ असं म्हणतात की या आठवड्यात आणि पुढच्या आठवड्यात हवामान कोरडं राहणार आहे, घाबरण्याची गरज नाही. पुढच्या आठवड्यात थोडंफार ढगाळ वातावरण काही भागामध्ये राहू शकतं. आपण जर थंडीचा विचार केला तर सध्या राज्यात पडलेली थंडी किमान गुरुवारपर्यंत, आता जशी थंडी आहे मग पूर्व विदर्भात थोडीशी जास्त थंड दिसतं आणि नंतर मग आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहिलं तर पूर्व विदर्भात सात ते दहा अंश तापमान राहू शकते गुरुवारपर्यंत. पश्चिम विदर्भामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिममध्ये, यवतमाळमध्ये हे दहा ते बारा अंश, मराठवाड्यामध्ये साधारणतः आठ ते दहा अंश तापमान राहील मराठवाड्यामध्ये, आणि मध्य महाराष्ट्र आणि खानदेशामध्ये आठ ते नऊ अंश हे असं तापमान राहील. आणि राज्याच्या दक्षिण भागात तापमान थोडंसं जास्त राहील. हा जो भाग आहे दक्षिण, नांदेड, लातूर, सोलापूर, सांगलीचा भाग जो आहे दक्षिणेकडचा, इथं मात्र तापमान थोडंसं जास्त राहण्याचा अंदाज आहे. गुरुवार नंतर जर आपण पाहिलं तर तशीच परिस्थिती आहे. थोडासा विदर्भ जो आहे तो थोडासा इतर महाराष्ट्राच्या तुलनेत पूर्व विदर्भ थोडासा जास्त थंड राहणार आहे. तर ही हा हवामानाचा अंदाज आहे. विनाकारण घाबरून जाऊ नका, कुठेही फार मोठा पाऊस वगैरे काही पडणार नाही. थोडंफार आले तर पुढच्या आठवड्यात ढग येतील, त्यामुळं घाबरण्याची चिंता नाही. आता आपण तूर पिकाबद्दल पाहूया.
तुरीबद्दल माहिती. तुरीमध्ये मराठ विदर्भामध्ये बहुतांश आता तुरीचं कन्व्हर्शन म्हणजे फुलाचं कन्व्हर्शन शेंगामध्ये होत आहे. पण एक मोठी गोष्ट घडली ती म्हणजे मागच्या आठवड्यात जे ढगाळ वातावरण होतं, धुवारी आली आणि मी अनेक वेळा सांगितलं होतं धुवारीसाठी धुपन करा, बुरशीनाशकाचे फवारे घ्या, शक्य झालं तर पाण्याचा फवारा द्या. ज्या शेतकऱ्यांनी या पद्धतीने व्यवस्थापन केलं त्यांचं कुठलंही नुकसान झालं नाही. पण ज्या शेतकऱ्यांचं व्यवस्थापन होऊ शकलं नाही अशा शेतकऱ्यांचं धुवारी आल्यामुळं फुलात असलेल्या तुरीचे शेंडे मोकळे झाले. शेंडे जे आहेत खराटा होऊन गेला शेंडा, एक पुढचं सहा इंच आठ इंच एका फुटापर्यंत फुलं गळाले, बारीक सल्प शेंगा गळाल्या आणि ते खराटे होऊन गेले. तर खूपच मोठ्या प्रमाणात फुलगळ झाली असेल तुरीमध्ये, जमिनीत ओलावा असेल तर तुम्ही नवीन फुल पुन्हा काढू शकता. त्यासाठी झेप आणि बारा एकसष्टचा डोस तुम्हाला वाढून फवारा करावा लागेल. जर मोठ्या खूप मोठ्या प्रमाणात फुलगळ झाली पण तुमच्याकडे पाण्याची व्यवस्था आहे तर झेप बारा एकसष्टचा फवारा काढून नवीन फुल तुम्ही काढू शकता. आणि तशी गरज नसेल, गळ जास्त झाली नसेल, फुलाचं रूपांतर अजूनही खूप फुलं दिसतात. ज्या शेतकऱ्यांनी पाणी दिलेलं असेल आधी त्या शेतामध्ये फुलाची संख्या जास्त आहे, शेंगाची संख्या कमी आहे. मग जास्त फुल असेल तर त्याचं लवकर कन्व्हर्शन शेंगामध्ये होण्यासाठी झिरो बावन्न चौतीस शंभर ग्रॅम, बोरॉन वीस ग्रॅम आणि भरारी सात मिली असा एक फॉर्म्युला आपण तयार केलेला आहे. झिरो बावन्न चौतीस आणि भरारीच्या फवाऱ्यामुळे आपल्याला फुलाचं रूपांतर शेंगात लवकर व्हायला मदत होते. बोरॉन वापरलं तर परागीकरण चांगलं होतं. सध्या थंडी सुद्धा आठ नऊ दहा डिग्री पर्यंत आहे. बोरॉन वापरलं तर त्याचा सुद्धा त्या पिकाला फायदा होतो. फुलोऱ्यात असलेल्या तुरीला जास्त पन्नास टक्के किंवा त्यापेक्षा जास्त फुलोरा असेल तर हा फवारा द्यायला हरकत नाही, फुलाचं शेंगात रूपांतर व्हायला मदत होईल. आणि याच्यासोबत रावडी किंवा झेनॉप पंधरा मिली किंवा सिंजो सात मिली हे आळीला नियंत्रित करेल, तुरीचं मुकन किंवा अडकण होऊ देणार नाही, नुकसान होऊ देणार नाही. बुरशीनाशकामध्ये सुखई किंवा प्रोपिको हा फुलात असलेल्या तुरीला फवारा आहे. जिथं शेंगा पक्क्या झाल्या, दाना निब्बर होतोय, इथं आळीनाशकामध्ये रावडी किंवा झेनॉप पंधरा किंवा सिंजो सात मिली हे घ्या. बुरशीनाशकामध्ये सुखई तीस किंवा विसल चाळीस घ्या. आणि विद्राव्य खतामध्ये मात्र आपल्याला दोन पर्याय देतो, अचूक पर्याय कोणता तुम्हाला लागतो तो वापरा. जर तुमची तूर कोरडू असेल किंवा पाण्याचा ताण पडलेला असेल, ऊन धरत असेल तूर, तर तेरा शून्य पंचेचाळीस अवश्य फवारा. हे ताण सहन करण्यासाठी, शेंगाचा आकार, दाण्याचा आकार वाढण्यासाठी, वजन वाढण्यासाठी मदत करतं.
पण जर पाणी दिलेलं असेल किंवा बागायत तूर असेल तर मग तिथं बिग बी फवारा, बिग बी मध्ये पोटॅश, मॅग्नेशियम आणि सल्फर आहे. दाण्याचा आकार वजन वाढवण्यासोबतच इतर सुद्धा फायदे त्यांना होतात. ताण पडत असेल तर तेरा झिरो पंचेचाळीस, ताण पडत नसेल तर बिग बी असा फवारा याच्यासोबत तुम्ही देऊ शकता. त्यानंतर तुरीला शक्यतो भर फुलात पाणी देणं टाळा. पाच दहा टक्के फुलं असताना नंतर बाकी सगळ्या शेंगा असताना मग पाणी द्या. दाण्याचा आकार वजन वाढण्यासाठी नंतर मदत होतो. खोडवा जर तुम्हाला घ्यायचा असेल तर शेंडे वरचे वरचे कापून घ्या. कापणीपूर्वी पंधरा दहा पंधरा दिवस आधी इथरेल नावाचं संजीवक त्याला पंधरा मिली प्रतिपंप म्हणजे एक मिली प्रति लिटरचा इथरेलचा फवारा द्या. त्या इथरेलमुळे पानातला हिरवेपणा, हरितद्रव्य जे आहे, अन्नद्रव्य जे आहे ते डोळ्यात साचेल आणि नवीन फुटवा चांगला निघेल. आणि नंतर कापणी झाल्यानंतर त्याला दहा सव्वीस सव्वीस किंवा डी ए पी पोटॅश असं खत द्यायचं, शेत स्वच्छ करायचं आणि पाणी द्यायचं. लगेच तुम्हाला पंधरा दिवसात तुरीला नवीन फुलं आलेले दिसतील. आणि त्याच्यानंतर जे फवारे आहेत ते फुलधारणेतला भरपूर फुलं असताना आणि दाणा भरताना असे तीन फवारे घ्यायचे. खोडव्यामध्ये तुरीला आमचा असा अनुभव आहे की पहिलं उत्पादनाच्या जवळपास पन्नास टक्क्यापासून तर सत्तर टक्क्यापर्यंत सुद्धा निसर्गाची साथ असेल आणि चांगलं व्यवस्थापन केलं तर साधारणतः तीस टक्क्यापासून म्हणजे दहा क्विंटल आधी पिकलं तर तीन ते सात क्विंटल पर्यंत पुन्हा तूर पिकू शकते. तर ज्यांची तयारी आहे ज्याला घ्यायचं ते तुरीचा खोडवा घेऊ शकता. काही जागी आता मर ला दिसते, मर एकतर मूळकूज असू शकते किंवा फांदी मर असू शकते, पण आता ती सगळी वेळ गेली, त्याला कोणताही कंट्रोल करण्यात, खर्च करण्यात काही फायदा नाही. त्यानंतर हरभऱ्याबद्दल माहिती, हरभऱ्यामध्ये पेरणीची वेळ तशी निघून गेली आहे. हरभऱ्यामध्ये तणनाशक उगवल्यानंतर कोणतंही नाही आहे आणि हरभऱ्याला फुलं लागेपर्यंत आपण आंतरमशागत करू शकता. शक्यतो फुलं लागल्यानंतर आंतरमशागत करू नका. काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे, त्यात शास्त्र काय आहे माहीत नाही, पण आंतरमशागत केल्यानंतर मर कमी झाली. तुम्हाला या अनुभव तसा आला तर आम्हाला सुद्धा सांगा. आंतरमशागत केल्यामुळं मरीचं प्रमाण थोडंसं कमी झालं असं म्हणणं काही शेतकऱ्यांचं आहे. आता हरभऱ्यामध्ये मर रोग सुरुवात जर असेल तर आपलं पिक्सल हे बुरशीनाशक चालेल तीस ग्रॅम, पण मर जर जास्त असेल तर मग एलिएट नावाचं जे बुरशीनाशक आहे तेच तुम्ही घ्या. जास्त मर असेल तर एलिएट घ्या. आणि संजीवक आणि विद्राव्य खत मात्र अवस्थेनुसार तुम्हाला द्यायचं आहे. अळीनाशक तुम्ही पहिला फवारा किंवा दुसरा फवारा असेल तरी तुम्ही इमान दहा ग्रॅम किंवा मस्केट तीस मिली घ्या. नंतरच्या फवाऱ्यात आपण पाहू काय घ्यायचं तर अळीनाशक इमान किंवा मस्केट, बुरशीनाशक पिक्सल किंवा एलिएट आणि संजीवक जर वाढ कमी असेल तर रिफ्रेश घ्या. जर तुमचं रिफ्रेश आणि एकोणीस एकोणीस आणि जर फुटवे कमी असेल तर टॉपअप अधिक एकोणीस एकोणीस एकोणीस, फुटवे कमी असेल तर टॉपअप एकोणीस एकोणीस, वाढ कमी असेल तर रिफ्रेश एकोणीस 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 आणि जर फुलं लागले, वाढही व्यवस्थित आहे, फुटवेही चांगले आहे आणि फुलं लागले तर झेप आणि बारा एकसष्ट शून्य घेऊ शकता तुम्ही. जर फुलंही लागले पण फुटवे कमी आहे तर टॉपअप घेऊ शकता, टॉपअप एकोणीस एकोणीस घेऊ शकता, झेप नंतर घेता येईल आपल्याला. तर या पद्धतीनं आपल्याला फवारणी घ्यायची. पंचवीस ते पस्तीस दिवसाच्या दरम्यान शक्य झालं तर हरभऱ्याचे शेंडे खुडा. हरभऱ्याला पेरणीनंतर फुल लागेपर्यंत कधीही गरजेनुसार पाणी द्या. शक्यतोवर फुलाच्या सुरुवातीपर्यंत हरभऱ्याला पाणी देऊ शकता. गरज असेल तर पेरणीनंतर पंधरा वीस दिवसाला पंचवीस दिवसांनी देऊ शकता आणि ओलून हरभरा पेरला असेल पस्तीस दिवसाला जरी पाणी दिलं तरी चालेल. या पद्धतीनं पाणी व्यवस्थापन करा. हरभऱ्याच्या शेंडा वाळणं, लाल पिवळा पडणं हे सगळे मर रोगाचे लक्षणं आहे. त्या मरसाठी मी सांगितलं ट्रायकोडर्माचा आधीचा वापर आपला महत्वाचा होता बीज प्रक्रियेत आणि खतात किंवा शेणखतात ट्रायकोडर्मा टाकणं आणि नंतर पिक्सल किंवा एलियटचा फवारा रासायनिक बुरशीनाशकाचा. आता गव्हाबद्दल माहिती, गव्हाच्या पेरणीची वेळ सुद्धा आता टळली. आता जर तुम्हाला पेरायचं आहे तर आपल्याकडे पाणी किती आहे, सिंचन किती, जमीन कधी खाली होते. साधारणतः पंचवीस डिसेंबर ते पंधरा जानेवारीपर्यंत तुम्ही भुईमुग पेरू शकता, उन्हाळी भुईमुग. पंधरा जानेवारी ते तीस जानेवारीपर्यंत तुम्ही उन्हाळी ज्वारी पेरू शकता. पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारीपर्यंत उन्हाळी तीळ पेरू शकता. त्यानंतर पंधरा फेब्रुवारी ते पंधरा मार्च पर्यंत उन्हाळी मूग पेरू शकता. असे वेगवेगळे पर्यायी पिकं तुम्हाला उन्हाळी पिकं उपलब्ध आहे. विनाकारण आता हरभरे गहू पेरून उशिरा पेरल्यामुळं उत्पादनात घट होते, त्यामुळं त्याच्यापेक्षा वेगळा पर्याय आपण तिथं घेऊ शकतो. गव्हामध्ये दोन वेळेस युरिया एकदाच न देता दोनदा विभागून द्या, त्याचं तुम्हाला वीस टक्के उत्पादनात वाढ झालेली असेल. समजा तुम्हाला एकरी एक बॅग द्यायची ना, एकच बॅग द्या. वीस दिवसाच्या दरम्यान अर्धी बॅग, चाळीस दिवसाच्या दरम्यान अर्धी बॅग. झाला शक्यता झिंक सल्फेट त्यासोबत द्या. तणनाशक जे अल्ग्रिप नावाचं तणनाशक आहे, वीस बावीस पंचवीस दिवसाच्या दरम्यान जमिनीत ओलावा असताना रुंद पानांच्या तणासाठी ते तणनाशक फवारायचे. दहा लिटर किंवा दहा पांबे दहा तांबे किंवा दहा ग्लास पाणी घ्या, त्याच्यात ते अल्ग्रिपची पुडी स्टिकर टाकायचं आणि दहा पंप त्या जमिनीवर फवारायचे. त्यानंतर खोडमाशी किंवा पोंगमाशी, पोंगेमर, खोडमाशी, पोंगेमर, शेंडा जळतोय, शेंडा करपतोय, तर हे सगळे भानगडी जे आहेत ते आहे तुमच्या पोंगेमर खोडकिडीचे. त्यासाठी रेज उत्तम पर्याय आहे. पंधरा मिली रेज तुम्ही तणनाशकाच्या पंपातही फवारू शकता किंवा वेगळं फवारू शकता आणि त्यासोबत टॉपअप टाकलं तर अजून चांगलं. गव्हामध्ये शेंडा करपणे गळणे ते रेज सांगितलं मी तुम्हाला. काही ठिकाणी गव्हाला लवकर ओंब्या पकडल्यात, याचं कारण खूप लवकर पेरणी केली, काही लोक ऐकत नव्हते. मी सांगत होतो इतक्या लवकर पेरणी करू नका, थंडी पडल्याशिवाय पेरणी करणं योग्य नाही, पण ज्या शेतकऱ्यांनी खूप लवकर पेरणी केली अशा ठिकाणी ओंब्या निसवल्या आहे गावामध्ये, आता त्याला काही करता येत नाही, उत्पादन तिथं कमी येणार आहे. इतर पिकांमध्ये उन्हाळी भुईमुग मी सांगितलं पंचवीस डिसेंबर ते पंधरा जानेवारी, उन्हाळी ज्वारी पंधरा जानेवारी ते तीस जानेवारी, उन्हाळी तीळ पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी आणि उन्हाळी मूग पंधरा फेब्रुवारी ते पंधरा मार्च ह्या दरम्यान आपण पेरू शकतो. ज्याच्याकडे सिंचनाची जशी व्यवस्था आहे तसं करा. कापसामध्ये फरदर शक्यतोवर घेऊ नका, फवारणी करून आळी कंट्रोल करण्याची तयारी असेल तर फरदर घेऊ शकता. जिब्रेलिक ऍसिडचा फवारा त्याच्यावर तुम्ही द्या. कापूस काढून दुसरं पीक घ्यायचं असेल तर हिरवा कापूस किंवा पान पानं हिरवे पाते बोंड एकदम जाळून टाकण्यासाठी ओंडो किंवा ग्रामोक्झोन याच्यावर फवारू शकता. लगेच अठ्ठेचाळीस तासात सगळं जळून जातं. आता हे जे सिरियल्स क्रॉप आहे, बाजरी, ज्वारी किंवा मका, याच्यावर फॉल आर्मी वर्म नावाची आळी, लष्करी आळी ज्याला म्हणतात, ती मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव करते. तर या लष्करी आळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला दोन फवारे थोडेसे दहा बारा दिवसाच्या अंतरात दोन फवारे घ्यावे लागतील औषधं बदलून. पहिल्या याच्यामध्ये तुम्ही व्हिटारा प्लस घेऊ शकता, म्हणजे त्याच्यामध्ये नोव्होरिलॉन अधिक इमामॅक्टिन आहे. आणि दुसरा एक फवारा त्याच्यानंतर आठ ते दहा दिवसाच्या दरम्यान इमामॅक्टिन आपलं इमान अधिक पांडा सुपर, म्हणजे व्हिटारा प्लस चाळीस मिली एकदा आणि नंतर दहा ग्रॅम इमान आणि तीस मिली पांडा सुपर असा फवारा तुम्ही घेऊ शकता. याच्यामुळं आळीला आणि याच्यासोबत टॉपअप सुद्धा टाकू शकता. कांद्यामध्ये रायझर जी पाच ते दहा किलो दिलं तर फार चांगला फायदा होतो. थ्रिप्स असतो कांद्यावर, त्यासाठी रेजचा फवारा द्या. रेजमध्ये रिफ्रेश आणि बेस्टिकर टाका. शॉक लागत असेल तर त्याला तणनाशकासोबत शॉकअप टाकू शकता. कांद्यामधला जो थ्रिप्स आहे त्याला नियंत्रण करण्यासाठी पांडा सुपर, सरेंडर, कराटे, रोगर हे ऐमान हे औषधं आलटून पलटून तिथे तुम्ही वापरू शकता. तर मंडळी, हे झालं कृषी सल्ला थोडक्यात मात्र महत्त्वाचा. आज आपलं लाईव्ह जे आहे त्या लाईव्हचा विषय आहे उन्हाळी भुईमुग व्यवस्थापन. तर ज्यांनाही भुईमुग पेरायचा आहे त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं लाईव्ह आहे. अशा शेतकऱ्यांनी हे लाईव्ह पाहावं. धन्यवाद.